पटापट कमेंट करा सर्वांनी मला. पटापट जॉईन व्हा लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांनी पटापट. कुठे गेले सर्व? झालं का सर्वांचं जेवण? कमेंट करा सर्वांनी पटापट. सर्वांनी पटापट कमेंट करा मित्रांनो. खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनल मध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. काय केस पण उडत चाललेत बाबा, काय करायचं. चला पटापट कमेंट करा सर्वांनी, कमेंट टाका. सर्वांचं जेवण झालं का? चला बाहेरच जा तुम्ही, इकडे काय करमत नाही बाबा, इथे बाहेर जायला परवडत. अभि वाकडे हो दादा, जेवण झालं का अभि? काय म्हणतो, तब्येत पाणी बरी आहे की नाही? बापरे, थंड वातावरण.
अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. अभि वाकोळे, तुझं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. अक्षय दादा म्हणतात जेवण झालं का तुमचं? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? अं, झालं का दादा जेवण? अं, जेवण एक नंबर लाईक केले मी. ओके ओके दादा, धन्यवाद. अरुण दादा खूप संख्येने लाईव्हला येतात, सर्वांना विनंती करतो की पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय म्हणतात आमचे प्रशांत गायकवाड म्हणतात, अं, अंजलीताई नाही आल्या का? अंजली येतील आता, अंजलीताई येतील आता. बघा आमच्या गावात, आमच्या गावाचे लोक मस्त आराम करतात बघा. श्रुती सुतर, हाय दादा, नमस्कार ताई, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. काय म्हणताय, जेवण झालं का सर्वांचं? खूप संख्येने लाईव्हला येतात, कारण बाहेर याच्यासाठी आलो, आतमध्ये खूप गरम होतो भावा भावांनो, आतमध्ये खूप गरम होतोय, त्याच्यामुळे कूलर पण लावली तरी पण गरम होत होतं. तर म्हणलं चला बाहेर येऊ, बाहेर थोडंसं मोकळं वातावरण मध्ये सर्वांशी बोललं ना तर छान वाटतं. आणि हर्षू काय म्हणतात सावंत, अं, काही चल पार्टी, कुठे राहता? हर्ष दादा स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आणि श्रुती सुतर काय म्हणतात, कोणतं गाव आहे दादा तुमचं? माझं गाव शेगाव आहे ताई, संत गजानन महाराज अं, शेगाव, शेगाव आहे माझं गाव. तुमचं गाव कोणतं आहे? मी आता इथे एका साईडला बसतो बाबा. इथे बा. ज्ञानेश्वर काय म्हणतात, कुठे राहता दादा? अं, शेगावचा आहे मी, शेगावला राहतो दादा, अं, मुंबईला जॉब करतो. अंजली ताईनं लाईव्ह नाही घेतली. हो ना, ते घेतली होते मगाशी, आपण दुपारी होतो तेव्हाच लाईव्ह घेतली त्यांनी, त्याच्यानंतर नाही घेतली दादा. अक्षय दादा अं, खूप संख्येने लाईव्ह येतात, सर्वांनी पटापट कमेंट करा. आणि तन्मय काय म्हणतात, राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, तुम्हाला पण अं, तुमचं स्वागत आहे तन तन्मय दादा आपल्या लाईव्ह मध्ये. आणि खूप संख्येने लाईव्हला येतात, सर्वांनी पटापट कमेंट करा, मला कमेंट थांबू नका देऊ. श्रुती काय म्हणतात, अं, कोणतं गाव आहे? ताई ताई, माझं गाव शेगाव आहे. तुमचं गाव कोणतं आहे? मनोज डांगे काय म्हणतात, धों धोंडे, गुड नाईट भाऊ. गुड नाईट दादा. आणि काय म्हणतात आमचे अरुण दादा, का लाईव्ह कसे कसे घेतात दादा? लाईव्ह घेताय तो दादा, तुमचं चॅनल आहे का ते सांगा पहिले. अरुण दादा चॅनल आहे का तुमचं? नमस्कार कैलास दादा, आमचे अं, तुषार दादा असे म्हणतात. अं, खुमन म्हणतात एक्स एक्स बारा.
अं, खाजा, हाय खाजा दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. कशा आहात तुम्ही? तुषार दादा म्हणतात, दोन्हीही बाळ कसे आहेत, वहिनी कशा आहेत? अं, दादा बरे आहेत, आता सध्या बरे आहेत. दोघांची पण कंडिशन खराब आहे. अं, डॉक्टर बोलले ते एकाची तर नाही, जरा व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे खूप धावपळ चालू आहे दादा. दादा आणि टेन ए थर्टी नाईन निकम दादा काय म्हणता, प्लीज शॉर्ट आउट. बर हो दादा, माझं एम कॉईन नावाची चॅनल आहे. बरं बरं, हरकत नाही. तुमचे सबस्क्राईब किती आहेत दादा, सांगू शकाल का मला अरुण दादा? बाहेर बसलोय बाबा, हवा येतोय मग छान इकडे, त्याच्यामुळे बाहेर बसलो मी. लक्ष्मण दादा लाईक डन. बरं बरं लक्ष्मण दादा, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये तुमचं. जेवण झालं का दादा तुमचं? अं, खूप संख्येने लाईव्हला येतात माझ्या, पटापट कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. मला तुमचा फुल सपोर्ट पाहिजेत. सर्वांनी मला अं, खूप खूप सपोर्ट करा, कारण आता व्यवस्था अशी चालू आहे गावाला, दवाखान्याच्यामुळे दादा अजिबात लक्ष नाही आहे कुठेच. नमस्कार लक्ष्मण दादा. तुषार दादा असे म्हणतात. अं, नाही दादा, सध्या तर काहीच नाही अजून. अं, मग दा- दादा ते अरुण दादा कसं आहे माहिती आहे काय, पन्नास साठ शंभर तरी सबस्क्राईब पाहिजेत, तेव्हाच आपण लाईव्ह घेऊ शकतो दादा. आणि इस्लाम खान काय म्हणतात, युट्यूब. बरं. लक्ष्मण दादा काय म्हणतात, ओ दादा आताच जेवण झालं. बरं बरं लक्ष्मण दादा कुठे आहे दादा? शेख काय म्हणतात, बरं. अभि वाकोडे काय म्हणतात, शेगावमध्ये कुठे राहतात दादा? मी शेगावच्या बाजूने माझं छोटंसं गाव आहे खेडेगाव, तिथे राहतो दादा मी. अं, तुषार दादा काय म्हणतात, जाऊ द्या दादा, दवाखाना अं, दवाखाना महत्वाचा आहे. बरोबर तुषार दादा, दवाखाना महत्वाचा आहे. खूप संख्येने लाईव्हला येतात, पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अं, लक्ष्मण दादा काय म्हणतात, तुषार दादा नमस्कार. काय हो तुषार दादा, नमस्कार तुम्हाला. आमचे लक्ष्मण दादा म्हणतात. अभि वाकोडे बोला की घरी आहे दादा पुणेकर. बरं बरं, घरी आहात का तुम्ही? जेवण झालं की नाही दादा तुमचं? लक्ष्मण दादा तुमचा सपोर्ट जर असला तर अं, होईल दादा. नक्की नक्की दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करता तर आम- आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करणार ना दादा. नक्कीच प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला सपोर्ट करणार दादा. अजिबात टेन्शन नाही घ्यायचं दादा. आमचा सपोर्ट अरुण दादा तुमच्या सोबत आहे, सर्वांसोबतच आहे. ज्याचं ज्याचं चॅनल आहे त्यांना अं, आम्ही भरभराटीचा सपोर्ट करतो दादा. अक्षय दादा काय म्हणतात, मग बाकी काय चाललंय दादा? काहीच नाही चाललंय, जेवण झालं आणि बाहेर बसलोय, आतमध्ये बसलो.
आतमध्ये बसलो तर गरम खूप होत होतं, तर म्हणलं चला बाहेर बाहेर हवा पण येतो आणि छान वाटतंय गाव गावचं वातावरण वातावरण. फौजी काय म्हणतात फॅमिली. हाय फौजी दादा, नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं पण. अभि वाकोडे म्हणतात दादा मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. वाव, धन्यवाद धन्यवाद अभि वाकोडे. अभि वाकोडे, तुमचं गाव कुठलं आहे? तुमचं गावचं नाव सांगा. इस्लाम खान युट्यूब. बरं. लक्ष्मण दादा काय म्हणतात? हो झालं दादा. राणी गायकवाड, जेवण झालं का भाऊ? अं, राणीताई, अं, जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का? कशात तुम्ही लाईव्हला आलात, खूप खूप धन्यवाद तुमचं. काल रात्री पण लाईव्हला आलात तुम्ही, मनापासून धन्यवाद. अं, ताई तुमचं जेवण झालं का? राणी ताई. लक्ष्मण दादा म्हणतात तुमचे जेवण झाले का? लक्ष्मण दादा माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं की नाही? लक्ष्मण दादा काय सुट्टी वगैरे आहे की नाही तुम्हाला? लक्ष्मण सर आपण कुठून बोलता? लक्ष्मण दादा पुण्यावरून बोलतायत दादा. हो जेवले भाऊ. बरं, काय जेवलात आज? काय बनवलं होतं ताई आज? ताईंना मी दररोज विचारतो बरं काय बनवलं. ताईला राग पण येत असेल. काय हो ताई? अं, इस्लाम खान हिंदी बोलो. हाँ बोलिए ना खान सर, कैसे हो आप, कहाँ से हो? इस्लाम खान सर कहाँ से हो आप? मेरे चैनल में नहीं होंगे तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए. आपका गांव का नाम बताइए खान सर. राणी गायकवाड, मी मस्त आहे. अक्षय ओके पुणे. अभि वाकोडे का माझं धामणगाव रेल्वे. अच्छा अच्छा, तिकडचे आहात का तुम्ही? बरं बरं. काय करता दादा तुम्ही अभि वाकोडे? सध्या काय चालू आहे तुमचं? खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो की पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि मॅसेज अजिबात थांबू नका, कमेंट अजिबात थांबवू नका, पटापट कमेंट करत राहा. मसाले भात खाल्ला भाऊ. ओहो छान ताई. ताई तुम्ही पुण्यामध्ये राहता ना, बरोबर ना ताई? राणी ताई, काल तुम्ही सांगितलं पण विसरलो होतो, थोडं सांगा ना परत. आता बघा मी एका ठिकाणी बसलो, अंधार आहे सर्वीकडे. हम्म राजस्थान सिरोही, सिरोही राजस्थान सिरोही से हो आप. क्या करते हो दादा आप? खान दादा. ओहो मसाले भात खायला येऊ का आम्ही पण? अक्षय दादा म्हणतात तुम्हाला ताई, राणी ताईला बोलतात. काय हो जेवण वगैरे?
तर मसाला भात खायला येऊ का असे ते म्हणतात. आणि काय म्हणतात आशुतोष दादा काय म्हणतात, हे कलियुग आहे शेठ, इथे थप्पड देणार नाही दारू पिणारा खरं बोलतो. बरोबर दादा, बरोबर बोललात तुम्ही. राणी गायकवाड काय म्हणतात, हो पुणेकर. हो ताई, तुम्ही रात्री बोलला होतात, पण लक्ष नव्हतं, हरकत नाही ताई. आणि अरुण दादा काय म्हणतात, चॅनलवर व्हिडिओ वगैरे टाकावे लागतात लाग लागते का दादा? मला काही माहित नाही आहे त्यांच्या त्यांच्यात असून. हो दादा, व्हिडिओ टाकावा लागतो, ब्लॉग व्हिडिओ पण टाकावा लागतो. आणि ते तुम्ही ठरवू शकता की पहिल्यांदा तुम्हाला कोणत्या चॅनल म्हणजे कोणत्या हिशोबाने तुम्हाला व्हिडिओ टाकावा लागणार आणि शॉर्ट व्हिडिओ टाकणार का तुम्ही, या सगळ्या गोष्टी दादा बघावं लागतो दादा. राणी गायकवाड म्हणतात या ना, आम्ही पण येऊ का ताई? काय हो ताई? मला राग येत नाही भाऊ. धन्यवाद ताई, पण मी सहज विचारतो तुम्हाला की काय बनवलं याच. सर्वांनी पटापट कमेंट करा. चॅनलला जो कोणी नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सो प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब तर कराच करा, पण कमेंट नका थांबू देऊ. तुम्ही जर कमेंट थांबवले तर मी पण थांबून जातो, कारण मग कमेंट जर तुमच्या आल्यात तर मला पटापट वाचायला खूप छान वाटतं. हे बघा ट्रॅक्टर चाललं पाणी भरायला आता. तिकडेच दुपारी जे वाला वालावर होतं ना पाणी भरायला, तिकडेच. हा सगळेजण या. हो हो ताई, नक्कीच नक्कीच. हो मी पण सहज विचारलं. अक्षय दादा म्हणतात लाईक डन. वाव राणीताई धन्यवाद. आमचे केवल दादा नाही आले, शीतलताई नाही आलेत, होममेकर शीतलताई नाही आलेत, आणि काय आमचे शैलेजा ताई पण नाही आलेत, आणि अंजली ताई पण नाही आलेत. दुपारच्या लाईव्ह लाईव्हला सर्व होते, आता कुठे गेले काय माहिती. राणी गायकवाड काय म्हणतात, हा भाऊ बरं ताई. सर्व मित्र मित्रांना माझा नमस्कार. सर्वांना आमच्या अरुण दादाकडून सर्वांना नमस्कार आणि माझ्याकडून पण तुम्हा सर्वांना परत नमस्कार. पुणेले कुठे राहता आपण? पुण्याला कुठे राहता ताई तुम्ही? राणीताई सांगा त्यांना. राणीताई तुमचं चॅनल तर नाही आहे, हरकत नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला कमेंट बोललो होतो काल, पण कमेंट बोललो होतो तुम्ही तुम्हाला की माझ्या एक शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट टाका.
पटापट कमेंट करा सर्वांनी, सर्वांनी कमेंट करा. कमेंट टाकलीत ना मी पटापट वाचतोय बघा. शुभम राऊत काय म्हणतात, भाऊ आपण पंतप्रधान होणार, भल्या भल्यांचा झाला भत्ता गुल. दादा नका हो एवढी पोस्ट पोस्ट देऊ मला शुभम दादा. राणी गायकवाड काय म्हणतात, दगडूशेठ गणपती जवळ. अच्छा अच्छा, दगडूशेठ गणपती जवळ राहतात ते. बरं. अक्षय दादा म्हणतात बरं टाकते भाऊ. काय टाकताय हो ताई? टाकते भाऊ, काय टाकता ताई तुम्ही? लगेच. पाऊस आहे का? नाही दादा, इकडे आमच्या इकडे पाऊस नाही आहे. पावसाचं वातावरण काळ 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 ढग झालंय सर्व. तुम्हाला दाखवतो थांबा. सर्वीकडे काळ काळच आहे. हवा पण खूप छान येतोय दादा इकडे. मी एका ठिकाणी बसलोय, बघू शकता तुम्ही. आमच्या गावचं ठिकाण आहे. माझं घर तिकडे आहे आतमध्ये. कमेंट ओके ओके, टाका टाका ताई, राणी ताई टाका नक्कीच कमेंट टाका तुम्ही. गड्या आपलं गाव बरा, गड्या आपलं गाव बरा. हो दादा, गाव ते गावाच असतो आणि मी गावाला गावालाच आहे आता सध्या. बघू शकता मस्त हवा वगैरे येतोय. गड्या आपलं गाव बरं. आणि काय म्हणतात इंस्टाग्रामला काय नावा नावाने चॅनल म्हण म्हणाला म्हणाले कैलास दादा तुमचं? दादा माझं नाव मिस्टर कैलास खंडेराव, मिस्टर कैलास खंडेराव आहे इंस्टाग्रामला माझं चॅनलचं नाव, म्हणजे आय डीचं नाव. नक्कीच तिकडे पण फॉलो करा दादा. तिकडे आपण पर्सनल विषय बोलू शकतो दादा तिकडे. राणी गायकवाड ओके ओके ताई, धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमचे तुम्हाला.
मित्रांचं घर आहे, त्याच्या घरी आलो होतो, थोडा वेळ बसलो, बसलो पण नाही. केली भाऊ, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. सर्वांनी भरभराटीचे लाईव्ह येतात, कारण दिसत नाही हो, घरामध्ये गेलो ना खूप गरम होतोय, त्याच्यामुळे बाहेर बसलो मी. पटापट या लाईव्हला या, सर्वांनी कमेंट करा. बघा आमचं इकडे कमेंट केली भाऊ, कमेंट. ओके ओके ताई, धन्यवाद तुमचा. जा तिकडे भांडणं चालू आहेत, जा हा, तुझे मित्र भांडणं करतायत, जा जा पटकन, चल जा चल. अं, शुभम राऊत काय म्हणतात, जय भीम जय अं, शाहू महाराज भाऊ, आपले व्हिडिओज खूप आवडतात, असेच अपलोड करत राहा, खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन दादा. अं, शुभम दादा धन्यवाद, मनापासून धन्यवाद. माझे ब्लॉगचे व्हिडिओ आहेत भरपूर, बघू शकता दादा, तुम्हाला नक्कीच आवडतील. राणी काय म्हणतात, गायकवाड कुठे गेले होते तुम्ही कचोरी खायला? <laughs> मी बस स्टॉप वरती गेलो होतो, आमच्या इथे आहे बस स्टॉप, तिथे आमची एक आजी आहे भोसली आजी, ती बनवते कचोरी, खूप छान बनवते ती. आज सकाळी पण गेलो होतो, पण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, लाईट गेली होती, त्याच्यामुळे मग मोबाईल घरीच ठेवून गेलो होतो. <laughs> राणी ताई कचोरी खूप छान बनवते बरं का ती, कचोरी, कटलेस, वडापाव, भजी सर्वच बनवतात ते घरी, सकाळीच बनवतात आणि ताजा असतो तिथे, एकदम ताजे ताजे बनवून देतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. गाव कोणतं? विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. अं, गाव माझं शेगाव आहे दादा, संत गजानन महाराज शेगाव. आपण कुठे आहात दादा? अं, दादा मी आता गावाला आहे, शेगावला. शेगावच्या बाजूने माझं छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये मी राहतो आणि तिथेच आहे. बाहेर म्हटलं चला, अं, आतमध्ये खूप गरम होत होतं म्हणून बाहेर आलो दादा. हवा हवेमध्ये बोलायला पण खूप छान वाटतंय. त्या व्हिडिओचा त्या व्हिडिओलाच केली. बरं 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 ठीक आहे ताई, हरकत नाही, नक्कीच बघणार मी. सातारा, विशाल मोरे साताऱ्याचे आहात का तुम्ही? दादा काय करताय तुम्ही साताऱ्यामध्ये, कमेंट करून सांगा.
राणीताई, कोण कोण राहतं तुमच्या मुंबई आपल्या पुण्यामध्ये? तुम फॅमिली वगैरे राहते का सोबत तुमच्या? काय हो राणीताई गायकवाड? गावाकडे गरमी भयानक आहे. हो ना दादा, काय सांगू तुम्हाला, दुपारच्या वेळेस तर अजिबात बाहेर पडायलाच नाही. मला दररोज दवाखान्यामध्ये जातो ना दादा, साठ किलोमीटर जाणं येणं असतं माझं, त्याच्यामुळे खूप थकतोय दादा. आणि दिवसभर दवाखान्यामध्ये गेलो ना तर तिकडे उभंच राहावं लागतो, हा पेपर आण, तो पेपर आण, हा पेपर आण, त्याच्यामुळे दादा खूप धावपळ चालू आहे सध्या. गावाकडे गरमी भयानक. हो दादा, गरमी खूप आहे. चला पटापट कमेंट करा, नाही तर मी जातो आता, कारण मला पण झोप येतोय आणि उद्या सकाळी लवकर जायचं आहे. साठ किलोमीटर जायचं आहे मला अकोल्याला. काळजी घ्या, जा पाणी आणि रुमाल. नक्की नक्की दादा, तुम्ही पण तुमचं गावाचं नाव सांगा दादा मला. शिवम दादा, तुमचं पण गावाचं नाव सांगा मला. गावाचं नाव कोणतं आहे तुमचं? तुम्ही सांगितलं असेल दादा, पण तरी पण सांगा. विशाल दादा नमस्कार मोरे. चला मग बकडक. बरं बरं दादा, चला मी पण जातो आता, कारण मला पण उद्या सकाळी लवकर जायचं आहे दवाखान्यामध्ये. डॉक्टरांचा फोन आला होता, तर ते बोलले तुम्ही लवकर या सकाळी, म्हणून दादा मी आता झोपणार आहे आणि सकाळी सात वाजता उठून आठ साडेआठ वाजता दवाखान्यावर जाणार आहे. बीडकर, ओके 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 दादा, बीडकरचे आहात का तुम्ही? आम्ही शेगावकर, विदर्भाचे, अकोल्याजवळचं दादा. चला सर्वांची मग मी रजा घेतो. चलो दादा, ओके ओके अक्षय दादा, खूप खूप सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आणि आलात तुम्ही, माझ्याशी बोललात, खूप छान वाटलंय दादा. शिवम दादा तुमचं पण, आणि आमच्या राणीताई तुम्ही पण, अरुण दादा तुम्ही पण, सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, भेटूयात पुन्हा एक वाजताच्या लाईव्हला उद्या. तोपर्यंत बाय, गुड नाईट सर्वांना.